आज मला माझ्या देवघरामध्ये छान असं आसन बनवायचं आहे. तर हे बघा, आधी माझं असं लाल कलरचं आसन होतं फक्त पायरीवरतीच, तर आता ते पूर्ण मला असं व्यवस्थित बनवायचं आहे. तर ते कसं तयार होणार आहे तुमच्याशी मी शेअर करते. तर आता हे पायरीवरचं माप मी अशा पद्धतीने मोजून घेते बघा, कारण अगदी परफेक्ट माप घेऊन मला ते बनवायचे, म्हणजे जसं पायरीचा आकार आहे ना तसंच त्याच्यावरती ते आसन बसलं पाहिजे. तर हे आहे आठ सेंटीमीटरचं माप आहे, उंची त्याची समजू शकतो आपण पायरीची, आणि रुंदी त्याची आहे अठ्ठावीस सेंटीमीटर उंची भरलेली आहे. तर मी अठ्ठावीस सेंटीमीटर आणि आठ सेंटीमीटर, तर सगळ्या बाजूनी अर्धा अर्धा इंच मी त्याच्यामध्ये जास्त कट करून घेणार, कारण दाबटीप देण्यासाठी. तर यावेळेस मी ना पिवळ्या कलरचं कापड घेऊन आले. हे वेल्वेटचं कापड आहे. आता मोबाईलमध्ये सॉरी कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला असं व्यवस्थित दिसत नसेल, पण हे ना पिवळ्या कलरचं खूप सुंदर दिसतंय. आता त्याला मी लेस वगैरे लावल्यावर त्याचा लुक खूप छान दिसणार आहे. आता त्याची लेस आहे ना माझ्याकडे स्टॉकमध्ये होती, कारण गणपती बाप्पांसाठी जो पडदा शिवला होता ना मागच्या वर्षी, त्यावेळेस मी आणली होती लेसचा बंडल. तर तो आता तुम्हाला दिसतो ना एवढा शिल्लक आहे. असंच काहीतरी क्रिएटिव्हिटी करून मी तो संपवत असते. तर हे बघा, हे पायरीवरचं आसन तयार झाले, लेस लावल्यावर त्याचा एकदम लुक भारी झाला आहे. आणि हे स्वामींसाठी हे छोटंसं चौकोनी आसन बनवले. पहिल्या आसनपेक्षा हे थोडंसं आहे ना सगळ्या बाजूनी मी एक एक असं एक एक सेंटीमीटर असं मोठे घेतले, कारण आहे ना ते तिथं मला लोड पण बनवायचे आहेत ना. तर हे अंगावरती शॉल आधी माझी राणी कलरच्या वेलवेटच्या कापडाची होती, एकदम सिम्पल. तर हे पिवळ्या कलरचं मी कापड आहे ना कट करून घेतलं त्याच पहिल्या मापाचं, आणि त्याला साईडनी फक्त लेस लावली आहे. त्याच्यावरती मणी वगैरे छोटे छोटे लावण्याचा प्लॅन आहे माझा, पण मग मी ते नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल त्या शॉलवरती. तर हे बघा, आता हे माझ्याकडे उशी आहे ना, ती आयुष्य मी नवीन घड्याळ घेतलं ना त्या उशीला हे घड्याळ लावून काचेच्या बॉक्समध्ये छान होतं आलं होतं. तर ती उशी ना मी खोलून पाहिली तर त्यामध्ये लाय नायलॉन कापूस होता. तर तो कापूस मला म्हणजे असाच यूज करायचा होता स्वामींसाठी, जेव्हा मी लोड बनवेल ना त्यावेळेस, म्हणून मी म्हणजे ती उशी पाहिली तेव्हा माझ्या डोक्यात आलं की स्वामींसाठी लोड बनवण्यासाठी कामाला येईल, म्हणून ती उशी मी अगदी जीव लावून ठेवली होती. आणि आज मी त्या उशीचा पूर्ण पुरेपूर उपयोग केला, कारण त्याचा दुसरा काही यूजच झाला नसता एवढ्या छोट्याशा उशीचा. तर ह्या लोडमध्ये तो एवढा दिसणारा कापूस असा दाबून दाबून भरलाय, आणि असे हे लोड आहे ना छोटूसे लोड खूप क्यूट दिसतात बघा. असं पूर्ण माझ्या स्वामींचं आसन तयार झालं हे. आणि ते आसन मी तुम्हाला आधी दाखवलं ना, ते पट्टी पूर्ण आठ बाय अठ्ठावीसची ती पण तयार झाली आहे. तर आता ते पूर्ण देवघरामध्ये मी जेव्हा देवपूजा करेल आणि ते पूर्ण नाही का हे आसन देवपूजा एकदम प्रॉपर झाल्यानंतर माझ्या देवघरामध्ये पिवळ्या कलरचं अस्तर टाकून कसं दिसतोय लुक हे मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग बाय.